अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पुण्यातील कल्याणी नगरमध्ये पोर्शे कारने दोघांना चिरडलं. त्यात अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधिया या दोघांचा जागीच मृत्यू झाला. अचानक दोघांचा मृत्यू झाल्याने दोघांच्याही कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. त्यात अश्विनी कोस्टा हिच्या आईने लेकीसाठी पुण्यातील ससून रुग्णालयात आक्रोश केला. अश्विनी तिच्या वडिलांना सरप्राईज देण्यासाठी गावी जबलपूरला जाणार होती, मात्र त्यापूर्वीच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. अश्विनी कोस्टाच्या आईने ससून रुग्णालयात येऊन लेकीचा मृतदेह पाहताच टाहो फोडला. त्यानंतर त्या म्हणाल्या की अश्विनी आणि माझं शनिवारी रात्री बोलणं झालं होतं. ती 18 जूनला जबलपूरला येणार होती. तिच्या वडिलांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिने सरप्राईज प्लॅन केला होता. मात्र दुर्दैवाने देवाने तिला आमच्यापासून कायमचंच हिरावून घेतलं. एका श्रीमंत बापाच्या मुलाच्या चुकीने आम्ही आमची लेक गमावली. एखाद्याच्या मुलाच्या हुल्लडबाजीची शिक्षा आमच्या मुलीला झाल्याचं देखील तिची आई म्हणाली. अश्विनी ही मूळची जबलपूरची आहे. ती इंजिनियर होती. पुण्यातील वाडिया कॉलेजमध्ये तिने शिक्षण घेतलं आहे. अश्विनी आणि अनिश दोघेही जॉन्सन्स कंट्रोल कंपनीत काम करत होते. या कंपनीतच त्यांची मैत्री झाली आणि दोघेही पार्टीला वगैरे जात असत. मात्र ही पार्टी दोघांचीही शेवटची पार्टी ठरली. गाडीची नोंदणीच नाही. ज्या पोर्शे कारने दोघांचा जीव घेतला त्या संदर्भात आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. वेदांतने चालवलेली कार केवळ विना क्रमांकच नव्हती, तर ही कार विना नोंदणीच म्हणजेच विना रजिस्ट्रेशन रस्त्यावर धावत असल्याची माहिती आता समोर आली आहे. बंगळुरूमध्ये तात्पुरती नोंदणी करून ही कार पुण्यात आणण्यात आली होती. त्यानंतर मार्चमध्ये नोंदणी करण्याची प्रक्रिया पुण्यातील प्रादेशिक कार्यालयात सुरू होती, मात्र ती अजूनपर्यंत पूर्ण झाली नव्हती. त्यामुळे ही कार इतके दिवस विना नोंदणी रस्त्यावर धावत असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. या प्रकारामुळे आता पुणे पोलिसांवर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. इतर वेळी हेल्मेट घातलं नसताना देखील कारवाईचा दंड ठोठावणारे पोलीस कर्मचारीच मार्चपासून ही कार विना क्रमांक धावतीये हे का बघू शकले नाहीत, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. Bureau report, 7 Star News, Vita.